नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Ramapur तालुका कडेगाव येथे महापुरुषांचा पुतळा हटवल्यावरून वातावरण तणावपूर्ण बनलंय. ग्रामस्थांनी संपूर्ण गाव बंद करून ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत प्रशासनाने नेलेला पुतळा आणून बसवत नाही तोपर्यंत येथून उठणार नसल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. रामापूर येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर गावातील युवकांनी शुक्रवारी पहाटे विनापरवाना महापुरुषांचा पुतळा बसवला होता. विनापरवाना पुतळा बसवल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाने हा पुतळा हटवण्याचा तात्काळ निर्णय घेतल्यामुळे कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, उपविभागीय अधिकारी सचिन थोरबुले, राहुल घुगे यांच्यासह मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा व राखीव दलाची तुकडी घेऊन बसवलेला पुतळा प्रशासनाने ताब्यात घेतलाय. पुतळा हटवल्यामुळे गावातील महिला, तरुण मोठ्या संख्येने गावातील चौकात जमलेत व त्यांनी संपूर्ण गावातून फेरी काढून गाव बंद करून ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. दुपारी पोलीस व आंदोलकांची बैठक सुरू होती. पुतळा हटवताना पोलीस तरुणांमध्ये झटापट झाली. यामध्ये अनेक तरुण जखमी झाले. Bureau report, seven star news.